बेंबळी परिसरात रस्त्यावर उभे असलेले शेतकरी दिसताच आपत्ती व्यवस्थापन व जलसंपदा मंत्री girishmahajan तसेच आमदार ranajagjitsinhapatil यांनी आपली गाडी थांबवली व त्यांनी शेतकऱ्यांची विचारपूस केली. शेतकऱ्यांना थांबून दिलेला हा आधार स्थानिकांमध्ये चर्चेचा विषय ठरला.
हे झेडपीचं असेल मोस्टली, लोकल सेक्टरचं की झेडपीचं आहे. हां, कोण अधिकारी त्यांना सांगून घ्या.
जाऊन बघा, कोणाला काय सांगायचं आम्हाला सांगा. दुरुस्ती नाही, दरवर्षी सगळं ते पाझरतं, लोकांच्या शेतात पाणी जातं आणि दरवर्षी.
नाही, अनेक वर्षांपासून जाऊन तरी या प्रश्न
दरवर्षी आहे साहेब, ती दरवर्षी आहे.
आता हा विषय मार्गी लावू आपण, काय प्रॉब्लेम नाही.
एक उत्पन्न खायला सापडत नाही.
येतील बघून जाऊ.
आणि ते पाझरचं काहीच पत्तर होईल, पण मेन ना ती पाळू खचलेल्याचा विषय आहे.
दुरुस्त करून घेऊ ना, आता जाऊ एस्टिमेट करून घ्यायला लावा.
एकदम शंभर टक्के सोल्युशन.
एक पन्नास घराचं कोंचमार गाव आहे, तिथून जाण्यासाठी नदीचा पूर आला की पूल लहान आहे आणि त्या पुलावून जाण्या जाता येणार अलीकडे पलीकडे.
हा हा बरं, आ- आ- आता पाणी होतं का त्याच्यावर?
हाय, आता सध्या
मग घेतील ते.
आता पाणी.
हा, ते रुंदीकरणाचं काम करावं लागतं आणि ते नदी प- पात्रात झाड समजी नदी पात्रात आली ते
आणि ते झाडामुळे पाणी जात नाही.
बरं,
नदी पात्रात झाडाचे
ती झाडामुळे पाणी समजा बाहेर
म्हणजे जा- रस्त्याला लागून झाड आहेत, मग पात्रातले झाड.
नाही, नाही, नदी पात्रात.
बरं, ठीक आहे, ओके.
हा, ते रुंदीकरण केलं की पाणी निघून जात.
म्हणजे आपल्याला खोलीकरण रुंदीकरण करायचं आहे.
ते न- नदी आहे का नाला आहे?
हा, नदी आहे, सावळा नदी आहे.
वर तळ आहे इथं.
आणि त्याच्या पाठीमागली शेतं समजी पडक आहे ती साहेब.
तळ्यातलं खाली पाणी झिरपून येतंय. खालनं आरलंय.
जिरबून येतंय.
हा, आणि
आणि सम
म्हणजे ते रिपेअर
वरच्या साईडला बी आरले जास्त.
आणि समधी शेतं पाण्यात आहे, एक सारा उत्पन्न मिळत नाही आम्हाला.
दरवर्षी होतं का?
कुठून वगैरे म्हणून. हा, दरवर्षी.
हा, दरवर्षी आहे ती.
पाठीमागातली राहिलेली शेतं समजी पाण्यात आहे ती.
आम्ही त्या ह्याला सांगितलं की पाणी
ठीक आहे, एक मिनिट, त्यांना येऊ द्या. हे आपले प्रांत डेप्युटी कलेक्टर आहेत, यांना विषय नीट सांगा तुम्ही.
हा,
अं, एक एक जर कागदावरती लागेल
बोला, कुठे आलं तळ? कुठे आलं ते?
आपल्या तळ्याची पाळू आली.
हे काय हे काय ही तळ काय ही काय तळ्याची बाळू काय?
हा, आणि तळ्याचा भाग आला आणि सांडव्यातून बी पाणी
त्याच्या पलीकडे.
ऊसाच्या पाठी पलीकडे, ऊसाच्या.
टक्के पाणी लिकेज होते आणि शेतकऱ्याला आपल्या जे तळ्याखाली आहेत त्यांना काहीच पीक घेता येत नाही.
पलीकडे.
बाजार लागतो.
एक एक काम, एक काम.